महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांची घोषणा कधी होणार? महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती राजकीय घडामोडींना वेग आला आहे. याच पार्श्वभूमीवरती निवडणूक आयोगाची टीम महाराष्ट्रात येणार आहे. येत्या 26 सप्टेंबरपासून केंद्रीय निवडणूक आयोगाची टीम 4 दिवस महाराष्ट्राचा दौरा करणार असून या दौऱ्यांमध्ये मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांच्यासह निवडणूक आयोगाची टीम विधानसभा निवडणुकीबाबत माहिती घेणार आहे. तसेच राज्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबतही चर्चा केली जाणार आहे. राज्यातील विधानसभा निवडणूक तयारीचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोगाकडून महाराष्ट्राचा दौरा आयोजित केला आहे. येत्या 26, 27 आणि 28 सप्टेंबरला निवडणूक आयोगाचे अधिकारी मुंबई दौऱ्यावर असणार आहेत. येत्या गुरुवारी 26 सप्टेंबरला केंद्रीय निवडणूक आयोगाचे अधिकारी दिल्लीहून मुंबईत येतील. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी 27 सप्टेंबरला सकाळी 10 वाजता सर्व राजकीय पक्षांसोबत बैठक होईल. यानंतर त्याच दिवशी दुपारी 1 वाजता सीईओ नोडल अधिकाऱ्यांशी चर्चा केली जाईल. पाठोपाठ दुपारी 3 वाजता निमलष्करी दलाचे अधिकारी, आयकर विभाग, गुप्तचर यंत्रणा, सीबीआय, ईडी अधिकाऱ्यांसोबत बैठक होईल. तसेच शुक्रवारी संध्याकाळी 5च्या सुमारास मुख्य सचिव आणि पोलीस महासंचालक यांच्यासह प्रशासकीय आणि पोलीस यंत्रणेतील अधिकाऱ्यांचीही महत्त्वाच्या बैठका होतील. या सर्व बैठकींमध्ये राज्याची सध्याची परिस्थिती आणि विधानसभा निवडणूक याबद्दलचा आढावा घेतला जाईल. यावेळी केंद्रीय निवडणूक आयोगाकडून महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीसाठी किती पोषक वातावरण आहे याबद्दलची माहिती जाणून घेतली जाईल. त्यानंतर शनिवारी 28 सप्टेंबरला सकाळी 9:30 वाजता राज्यातील सर्व जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांची बैठक होणार आहे. नंतर दुपारी 4 वाजता निवडणूक आयोगाचे अधिकारी पत्रकार परिषद घेतील. या पत्रकार परिषदेनंतर निवडणूक आयोगाचे अधिकारी दिल्लीकडे रवाना होतील अशी माहिती समोर आली आहे.